हाय फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग. आत्ताचा ब्लॉग आहे आपला आज चौथा. जो मागचे जे ब्लॉग आहेत ना त्यांना खूप चांगला रिस्पॉन्स येतो आहे. आणि आजचा मी ब्लॉगची शूट करते ते रावच्या मोबाईलमध्ये करते. त्याचं रिझन म्हणजे माझा मोबाईलचा कॅमेरा फुटला आहे काल, तर त्याच्यात मला शूट करता येत नाही आणि त्यामुळे माझं आहे ना काल शूट व्यवस्थित झालं नाही प्रॉपर आणि एडिटिंग पण राहिलं होतं सगळं, त्या शूटच नाही झालं म्हणून मला एडिट नाही करता आलं. तर रावच्या मोबाईलमध्ये मी केलं बाकीचं आणि आज पूर्ण धावपळ झाली माझी. आजच्या व्हिडिओमध्ये माझा गॅप पडणार होता पण नेमकं मी घाईघाईत केलं कसं तरी आणि केला अपलोड. आजचा व्हिडिओ थोडा लेट झाला आहे, म्हणजे जो तुम्हाला आता उद्या बघायला भेटेल, म्हणजे मी हा व्हिडिओ उद्या बघायला भेटेल, म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये आपण लेट झालो आहे जो आज आपण अपलोड केला आहे. इकडे चालला आहे नाश्ता राहून त्यांचा. तर काय बोलताय राव, तुम्ही येतच नाही व्हिडिओमध्ये, असं थोडी चालतं.
काय चालू आहे? काय आता नाश्ता बिष्टा करू की नको? कामाला जायचंय, लेट होतंय.
मी रिकामी आहे, मी पण कामधंदे करते ना,
तुमची व्लॉगिंग चालू आहे बाबा.
तुमच्यासाठीच चालली. हा
हा का?
हा काय नाश्ता काय आज?
कामाला सुरुवात करू. आता काय फळं आहेत, फळं फ्रूट, डाळ भात आहे कालचा फोडणीचा भात,
हा फोडणीचा भात आहे, त्याच्यानंतर फ्रुट्स वगैरे आहेत. मज्जा आहे तुमची.
मिठाई आहे दिवाळीची.
हम्म, दिवाळीची मिठाई पण आहे. हे बघा, ही ही मिठाई जास्त आवडते रावला. काजू बदाम आहेत ना, हे बघा, मलाही आवडते, खूप मस्त लागते, टेस्ट खूप छान आहे. काय नाव हिचं? हरिबा ना?
हरिबा.
हरिबा. आम्ही ऑनलाईन मागवली हिला ह्या दिवाळीला, खूप छान आहे, मस्त आहे. मागच्या वर्षी यांना ऑफिसमध्ये भेटलेली होती ही दिवाळी गिफ्ट म्हणून, आणि ह्या वर्षी मग आम्हाला ती आवडली त्या टायमाला, तर मग आम्ही त्यानंतर आम्ही ऑनलाईन तिला मागवायला लागलो.
मिठाई छान आहे, व्लॉगिंग पण छान आहे.
हां
माझी इच्छा होती व्लॉगिंग बनवायची. तू पण छान आहे, तू पण छान. माझी इच्छा होती व्लॉगिंग बनवायची ब- खूप काळापासून, पण मी बनवू नाही शकलो. पण ते तू आता करते, छान वाटतं.
म्हणजे यांचं स्वप्न मी पूर्ण करते. यांना पूर्ण फॅमिली सांगत होती बरेच वर्षापासून, पाच सहा वर्षापासून, की तुम्ही ब्लॉगिंग करा, व्हिडिओ बनवा, यूट्यूबला व्हिडिओ वगैरे टाकत जा. पण यांना वेळ भेटला नाही, ते टाकत नव्हते. पण असंच एक दिवशी माझ्याजवळ चर्चा चालू होती की आम्ही हितेशला सांगत होतो कर असं तसं. मग मी विचार केला, म्हटलं असं पण आपण बडबड करण्यात एक्सपर्ट आहेत, त्याला म्हटलं इथं जाऊन बडबड करूया. <laughs> मग ते आता सुरुवात, हां म्हणजे घरातल्यांचं झालंय आता पूर्ण, तर बाहेरच्यांना बोर करायचं आहे थोडं.
लोकांना बोर करूया.
तर माहिती नाही लोक माझे बोर किती वेळेस, म्हणजे माझं बोलणं किती दिवस ऐकून घेतात काय माहिती नाही, पण ट्राय करूया आपण.
चालेल.
मला पण द्या ना.
या
खूप जीव आहे माझा नवऱ्याचा माझ्यामध्ये, म्हणून एवढी जाड झाले, एवढी जाड झाली.
आईला पण देऊ.
इकडे आईन त्यांचं काम चालू आहे. काय म्हणता आई, कसं वाटतंय तुम्हाला व्हिडिओ?
मस्त वाटतंय.
छान आहेत ना?
हो.
हळूहळू बदलू आपण क्वालिटी वगैरे, बोलायची पद्धत वगैरे सगळे बदलू.
हो हो. हो हो.
कॅमेऱ्यात तुम्ही पण येत जावा, कारण की मी एकटी दिसेल ना मला लोक बोर होऊन जातील.
हो.
तुम्ही लोक पण दिसणार ना तर मग सगळेजण बघतील, अरे वा किती मस्त आहे यांचं, छान चाललंय. चला नाश्त्याला चला. आज थोडी धावपळ झाली माझी सगळी, कारण की क्लासचा जो ब्लॉग होता तो व्यवस्थित झाला नाही, एडिटिंग वगैरे व्यवस्थित, कॅमेरा खराब झाल्यामुळे. तर ते मी आज सकाळी एडिट करत बसलेली होती, ते सगळं आईन त्यांनीच आवरलंय आज. मी मस्त फिरते दिल दलिंदरसारखी, पण ठीक आहे चालतं. आईन ते आहेत म्हणून खूप चांगला सपोर्ट आहे मला, आणि मदत पण होऊन जाते. ते आहेत म्हणून शक्य आहे. शॉप पण आहे, आता ब्लॉगिंग वगैरे पण आहे, दुसरं पण आपलं अजून एक चॅनल आहे शॉपचं, त्याच्यानंतर घरातली पण कामं आहेत. ते असल्यामुळे सगळं व्यवस्थित होतं टाईम टू टाईम. फॅमिलीचा सपोर्ट मस्त आहे मला, काही टेन्शन नाही. तर फोडणीचा भात आहे आज नाश्त्याला.
हा.
तर फ्रेंड्स आता झाला आहे नाश्ता वगैरे, आणि आताचा जो शूट होतोय कॅमेऱ्यात तो साहेबांच्या मोबाईलमध्ये होतोय. त्याचं रिझन म्हणजे माझा मोबाईल काल पडला आणि त्याचा कॅमेरा नेमका फुटलाय. बघू शकता तुम्ही मोबाईलची हालत कशी आहे, तर पूर्ण खराब झालाय. तिकडे मेन जागेवर कॅमेऱ्यावर गेलाय तो, तर मला फ्रंटला शूट नाही करता येतं त्याच्यामुळे. तर आता मी इथे ब्लॉग करते आणि त्याच्यानंतर साहेब मोबाईल घेऊन चालले जातील. मग मी गॅलरीला जाऊन त्याचं काम म्हणजे काही ग्लास वगैरे फुटलाय काय आता मला नुकसान माहिती नाही आहे, ते जाऊन तेवढं करते. आणि त्याच्यानंतर मग आपल्या आपल्या मोबाईलमध्ये आपण कंटिन्यू ब्लॉग शूट करणार. आणि जो जे आजच्या ज्या काही घटना आहेत, ज्या काही गोष्टी होणार आहेत पूर्ण दिवसात, माझा जे काही शेड्यूल आहे ते मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. इकडे दादाची शूटिंग चालले, म्हणजे स्पॉन्सर व्हिडिओ घेतलाय आपण एक, ते चाललंय. दादाचा पण चॅनल आहे युट्यूब.
सबस्क्राईब करा सुजित व्लॉग ट्रिपल नाईन.
हा दादा इंस्टाग्रामला पण आहे, दोन आयडी
इंस्टाग्रामला पण आहे आपला कोनगाव पेज करून आहे, कोनगाववाले. आणि इंस्टाग्रामला माझं पर्सनल पेज पण आहे सुजित ट्रिपल नाईन, त्याला पण फॉलो करा.
हा छान आहे, खूप चांगली ग्रोथ केली दादाने कमी वेळेमध्ये मी बघितलं. आणि एवढे म्हणजे व्ह्यू जातात ना, दीड दीड लाखापर्यंत व्ह्यू जातात. आता हा मी सेकंड फोनचा व्हिडिओ देते दादाला. पहिला मला आवडला, म्हटलं चला अजून परत येऊया. आता याला पण चांगले व्ह्यू आले ना, तर दर महिन्याला एक व्हिडिओ काढवायचा मी ठरवलंय. गेले तर गेले थोडे पैसे, पण लोक तर जमा होतील आपल्यापर्यंत, तेच एकमेव. आणि ना आता असं झालंय ना की लोक रस्त्याने जातात ना, दुकानाकडे नाही बघत, मोबाईल बघत जातात. <laughs> म्हणून आता मोबाईलवरून आपल्याला ऍडव्हर्टायझिंग करायची. चला तर फ्रेंड्स, आता शूट झालेला आहे आपला तो शॉपचा एक ॲडव्हर्टायझिंगचा व्हिडिओ करायचा होता, ते दादाने त्याचं गेले आणि ते सगळं सामान काढून काढून त्या दादाला द्यावा लागतो. तर बघा परत जसं तसं झालंय, म्हणजे आता परत हा सगळं सामान मला लावायचा आहे. इकडे खाली पण थोडा पडलेला आहे, ठेवलेला आहे, आणि तो सगळं मला परत मांडणीवर लावायचा आहे. आणि ऊन एवढं आहे ना, वरती पत्र्याचं असल्यामुळे खाली खूप गरम होतंय, तापतंय, ऊन खूप पडतंय. आणि मो आपल्या मोबाईलचा कॅमेरा आहे तो पण आपला रिपेअर झालेला आहे. आता मी माझ्या मोबाईलवर, स्वतःच्या मोबाईलवर आता शूट करू शकते. नाही तर ना मी कालपासून एवढं टेन्शनमध्ये येऊन गेली होती ना की आता शूट कसं करणार, आणि असं टेन्शनमुळे ना मला तसं म्हणजे ते आपलं असतं ना इच्छाशक्ती, तीच तारीख खचली माझी की जाऊ दे आता नाही करायचं व्हिडिओ. पण मग विचार केला यार गॅप पडला ना तर माणसात पूर्ण आळस भरून जाईल, गॅप ठेवायचंच नाही, जसं असेल तसं आपण अपलोड करू आता, जसं असेल तसं माहिती नाही, कारण की तुम्ही पण समजूनच घेणार, तुम्हाला माहिती की मी नवीन आहे आणि मला काही गोष्टी शिकायला थोडा वेळ लागेल. आणि ते तुम्ही मला सांगणार पण की कसे आहेत, हे चेंज कर किंवा ते चेंज कर, बिनधास्त कमेंटमध्ये मला सांगायचं, मी काही वाईट वाईट घेणार नाही त्याचं की ताई तुम्ही असं बोला किंवा तुम्हाला काही माझे शब्द वाटत असतील तुम्ही ते चुकीच्या पद्धतीने बोलते किंवा चुकीचे बोलते तर ते तुम्ही सांगू शकता, कारण की मी चुकीचं बोलते हे मला माहिती आहे. आता परवाचीच गोष्ट आहे, एक आपला व्हिडिओ होता, मी बोलत होते सारखं सारखं तुम्हाला की काम आपटणे काम आपटणे. माझ्या ना मिस्टरांनी दुसऱ्या दिवशी तो ब्लॉग बघितला आणि मला बोलतात ते आपटणे नसतं ते आटपणे असतं ते. <laughs> म्हणजे बघा काही का असे ना चुकीचं बोलते पण मला शिकायला तर भेटतंय. आणि माझा कॉन्फिडन्स एवढा ना किती बिनधास्त बोलून जाते मी चुकीचे शब्द, पण कॉन्फिडन्स असावा तर माझ्यासारखं असावं. काय हे काय tummy
But tummy.
Tummy <laughs> काय
टमी आहे टमी.
नाही, पहिले काय बोलत होता?
टमी.
पोट पोट काय पोट कुणाचं आहे? कुणाचं आहे पोट? हे कुणाचं आहे?
माझा.
माझं कुठे आहे? मला नाही. <laughs> काय पाहिजे?
जाऊ.
काय खाऊ?
गा.
कुठे?
जाऊ.
सांग ना मग मामाला, मामा खाऊ द्या बोल
जाऊ. जाऊ द्या.
ना ना तेज
इसके जैसा.
इसके जैसा
नाही.
नहीं, इसका जैसा नहीं बनाना है. <laughs> कब से शिफ्ट हो रहे हो अभी उस गाले में?
गाले में हो गया, शिफ्ट हो गया.
कब हुए?
परसों के दिन छब्बीस तारीख.
फिर ये उधर नहीं लगाया, इधर ही लगाया?
ये उधर लगा था ना शाम को.
शाम को लगाते हो? अच्छा, और सुबह कुछ स्टार्ट किया ही नहीं?
अभी स्टार्ट नहीं किया, स्टार्ट करेगा सुबह.
क्या करना है? मिसळ पाव,
मिसल पाव या तो फिर पोहा करेगा.
पोहे, पोहा करना है. काळा चहा आहे आणि ही काय शिकू दादा काय खातोय तू?
A
ते नाही, हे काय हे
Kabe
Cad Cadbury आहे आणि काळा चहा मध्ये खातोय.
Dagu dagu
हा, दाखव व्हिडिओ, दाखव व्हिडिओ दाखव. हा काय आहे?
Samari Kin
काय cake? Game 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 कशाचा?
Kin Bondun dena Bondun Bondun Na Bondun
काय देऊ? काय देऊ? balloon. काय देऊ? फुगा,
Bondun Na Bondun Badun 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 dena
balloon. आम्हाला बलून पाहिजे. काय बोलतो चिकू दादा? परत बोल. बल काय? balloon. परत बोल.
Bondun dena
मला पी दे पहिले. अजून
Bas
अजून.
Dari dena Ye dena De <laughs> Daga Doja She Oh she Hey she Shui Hey Hey Shui Hey Eh She Dau dena
<laughs> सुई सुई दाखव व्हिडिओ दाखव. दाखव तू, दाखव पहिले तिकडे दाखव. सुई दाखव, सुई. अरे एवढं जोरात नको टोच ना.
Na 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 na.
बस बस. औषध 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 औषध.
हाबू झाला कुणाला?
हा. आजी.
आजीला? कुठ का काकूला हाबू झाला?
काकू काकू
कोणत्या काकूला सांग बरं?
तुझा काकू.
कुठे लागलं?
इथे बाय.
कस काय कस काय पडल्या?
अच्छा.
कशा अशा पडल्या? रडत होत्या का? रडत होत्या काकू? रडत होत्या?
कसे कसे चिकू आहे बघ.
कशा रडत होत्या काकू? कशा अशा असे रडत होते?
Bye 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 bye
Bye bye.
bye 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 bye.
काय खातो?
गाव.
खाऊ.
इथे गाव नाही.
हा,
इथे गाव आहे.
कुरकुरे नाही देणार तुला.
लिया.
हम्म, तुला खोकला येतो ना, तुला खोकला, तुला खोकला येतो ना,
गा या
तुला खोकला येतो ना.
दाना.
घरी चल आजीजवळ. अंडी खायला, अंडी अंडी
हं? नाही नाही गाव देना.
आजीजवळ चल.
नाही गाव.
खाऊ नाही येणार.
हाय <laughs> हाय फ्रेंड्स, तर आत्ता वाजलेत अकरा आणि आम्ही मी आणि राव आता दोघं जण आम्ही आत्ता आलोय घरी. तर तुम्ही बघू शकता अकरा वाजलेत कम्प्लीट. अजून जेवण वगैरे बाकी आहे. आता फ्रेश होणार, जेवण वगैरे करणार. राव पण आज माझ्यासोबतच होते शॉपला. काय राव?
हो, मला पण आज लेट झाला, उशीर झाला.
हा,
ते ऑडिटचे काम वगैरे चालू.
त्यांचे पण ऑडिटचे कामं चालू आहेत आता सध्या, तर त्यामुळे ते पण लेट होत आहेत. आणि मग माझ्याजवळच ते शॉपला थांबून जातात आणि मग आम्ही दोन्ही सोबत घरी येतो. हम्म त्यांचा पण लोड जरा जास्त वाढलाय, कारण की मंथ एंड पर्यंत, ह्या मंथ एंड पर्यंत त्यांना कामं पूर्ण करायची आहेत, तर म्हणून त्यांना पण लेट होतं. रात्री पण कामं करतात ते उशिरा उशिरा. बघा कष्टावर नवरा आहे माझा. चला तर आता ब्लॉग एंड करते. आज चिकूने खूप धमाल केली आहे. तुम्हाला ब्लॉगमध्ये कसा वाटला आजचा ब्लॉग मला ते सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. Bye करा.
बाय.
<laughs> बाय.